अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या भूम-परंडा या मतदारसंघात अखेर शिवसेनेचे डॉक्टर tanaji sawant हे एक हजार पाचशे नऊ मतांनी विजयी झाले. गेल्या पाच वर्षातील राजकीय घडामोडींमध्ये सावंत आणि मोटे यांची भूमिका परस्पर विरोधी होती. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेल्या आमदारांमध्ये सावंत यांचा समावेश होता. महाविकास आघाडीचे सरकार पाडण्यात आपण महत्वाची भूमिका बजावली असं सावंत यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली. राहुल मोटे हे अजितदादा पवार यांचे अत्यंत जवळचे नातेवाईक आहेत. तरीही त्यांनी शरद पवार यांची साथ सोडली नव्हती. त्याचं फळ म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली. मात्र वातावरण पोषक असतानाही ते विजय खेचून आणू शकले नाहीत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सावंतांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते. आपल्याला उमेदवार आवडलाच नव्हता, त्यामुळे मतं द्या म्हणत मी कुणाकडे गेलो नाही, असं ते एका व्हिडिओमध्ये म्हणत होते. त्याचा संदर्भ लोकसभा निवडणुकीशी होता. अन्य एक व्हिडिओ ते शेतकऱ्याची औकात काढत होते. या सर्व प्रकारांमुळे मतदार त्यांच्यावर प्रचंड नाराज होते. मतदारांनी शांत राहून त्यांना हिसका दाखवलाय. सावंत यांना मित्र पक्षांचीही फिकीर नव्हती. सावंत यांच्या सरंजामी वृत्तीचं प्रदर्शन करणारे व्हिडिओ यापूर्वीही व्हायरल झाले होते. भूम-परंडा विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना तब्बल एक्क्याऐंशी हजार मतांची आघाडी मिळाली होती आणि येथेच सावंत यांच्या पराभवाची पायाभरणी झाली होती. मात्र ही पिछाडी भरून काढण्यात सावंत यांना यश आलंय. या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राहुल मोटे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील हे इच्छुक होते. निवडणुकीच्या तोंडावरच ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन झालं. त्यामुळे त्यांचे पुत्र रणजित पाटील यांना शिवसेनेने उमेदवारी दिली होती. महाविकास आघाडीकडून राहुल मोटे आणि रणजित पाटील यांनी उमेदवारी दाखल केल्यामुळे संभ्रम निर्माण झाला होता. अखेरच्या दिवशी रणजित पाटील यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. प्रचार ऐन भरात असताना वाशी येथील शिवसेनेचे नेते प्रशांत चेडे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. सावंत यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. प्रशांत चेडे हे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मराठा आरक्षण आंदोलनात त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. या सर्व आव्हानांवर सावंत यांनी मात केली. सावंत यांच्या वादग्रस्त विधानांमुळे विरोधी पक्षांसह स्वपक्ष आणि मित्रपक्षातही त्यांचे शत्रू तयार झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी बोलतानाही त्यांनी भान राखलं नव्हतं. प्रचंड मोठी यंत्रणा, संस्थात्मक ताकद असूनही या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला. दोन हजार एकोणीसच्या आधी या मतदारसंघातून सलग तीन वेळा विजयी झालेले राहुल मोटे यांनी सावंत यांना कडवी झुंज दिली. त्यांना मात्र विजयापर्यंत नेण्यास ती कमी पडली आहे. तुमच्या मतदारसंघाचं विश्लेषण देखील तुम्हाला पाहायचं असेल तर Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Sarkarnama.